इकडे बघा काय झालंय.
लय मोठे आले ते जाते
लय आलेत
तीनच होते पहिले.
गजा. रातच्या दहा वाजता आम्ही किडे हाकलतोय घराच्या बाहेर. मा अरे लय आलेत मा,
बाबा बाबा, तू कुठून आले एवढे?
उठले ते. या बघ गाईस, लेकराला डसून घे सगळं काय एखादं
ते तसंच नसते रे, ते गरीब किडे असते ते.
भिकारी किडे.
कुठे गेले?
येत आहे या मा आ वर पाय ना.
गेले
ए बाबा
बाबा, कुठे गेलं ते?
थांब थांब.
हे बघा, हे बघा माझ्या हातामध्ये. अरे रे रे, मी आता यांना पकडते आणि घराच्या बाहेर काढते.
मम्मा पोटापाशी, मामा हातावर आला.
आता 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 कसं तमाशाच झालाय. हे बघा मित्रांनो, काय किडे आलेत आमच्या घरामध्ये.
लाईट लाईट आली.
लाईट आली आणि लाईट जात.
अरे लय येऊ राहिले नाही. एक मिनिट माग
हे बघा, आता यांना कसं काढावं घराच्या बाहेर मला काही समजणार नाही. त्यांचे काहीतरी मला बंदोबस्त करावा लागल.
पण नाही भरू यांना.
हे बघा, भीतीवर खाली पडते ते अशी. मला आता खिडकी लावून घ्यावा लागल. आणि बघा दिसलेत का? आता लाईट बंद करावं तर लाईटीने दिसायचे बी नाही ते.
थांब, दोन्ही फॅन दोन्ही फॅनाची लाईट लाव.
हे बघा,
हा
हे इकडं आता हे पहिले दोन तीनच होते आणि गप्पा गप्पा कुठून घुसले काय माहिती घरामध्ये.
काढ ना, बंद कर.
खूपच अवघड हो काय. हे बघा
मग ते दुसरे आले.
कुठून घुसले का नाही घरामध्ये. पहा किती किडे आलेत. मी आणला आता बाहेर.
पहिले एक आलं मग
<laughs> कसे घुसले आपल्या घरात किडे?
गाई रातच्या दहा वाजता आम्ही किडे घराच्या बाहेर.
काय वाटतंय तुला किडे पाहून?
मला किडे पाहून वाटतंय आपलं झू झू आहे गाई.
ते लाईटाचे किडे आहेत ते काही नाही. ते जिथं लाईट असले ना तर तिथं ते जमा होते. आणि आता या यांना मी यांना बाहेर काढते एकदा.
मग काय याच्यात बसलं पाहिजे, केवढं मोठं आहे.
हा बसली ते माझ्या अंगावर पण बसले होते ते.
मग ये धर ना. अरे सावची मागं धर ना.
काय करीत नाही ते, डसतेत का ते? पकड.
वाट
हे बघा, याच्या अंगावर बसते नाही म्हणते मला बे वाटतंय. काय करीत नाही ते, पाकुळ्यात त्या पाकुळ्यात बिचाऱ्यांची. आता मी मालिका बघत होते, खिडकीत पण आहे ते जातील त्यांना.
गेले गेले बसले तर मग एका ठिकाणी. पिल्ल्याकडे गेला तिकडं.
हे बघा मी धरला. बघा खूप मुश्किल झालंय. आणि लाईट पण तीन तीन बाऱ्या जाते. त्यांना मी काय करते आता,
आता नाही येऊ येतो पोटाला.
धर, काय वाटलं तुला किडे पाहून? मस्त इकडे
जे
पिल्लू सोडणार एक मिनिट, दोन्ही पण
खाली गेले बघा इकडं इकडं मम्मी
गेले फायनल किडे गेले गेले म्हणजे केला आणि अंधार करून ठेवला होता. आणि बघा काही मी टोपल्यात टाकले पाण्याच्या राजरामध्ये. हे बघा आणि त्यांचे पंख उडताना ना तर मोरडे तर अजून मला बघावं लागतील आहे का काय इकडं. तर मी दरवाजा लावून घेतलाय आणि खिडकी पण लावून घेतली. दरवाजा उघड्याबरोबर असे घुसले घरामध्ये, भाटा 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 भाटा. तर बाहेरचं पण मी आता लाईट बंद करते, म्हणजे मग घरामध्ये घुसणारच नाही, बाहेर राहणार नाहीत ते. अवघड झालं. आणि इकडं लाईट लावते बाथरूम मधलं इकडे का. हे बघा, हे असे त्याचे पंख मोडलेत आणि हे असं, कारण की पिल्लू कसं खाली झोपतंय ना, माझ्याजवळ राहतं इथं पिल्लू, त्याच्या काना गिनात घुसलं तर अवघड होईन. त्याच्यामुळे मला नीट पाहून घ्यावं लागेल. बसा बसाच घुसले ते आमच्या घरामध्ये, अवघड झालं. आणि किडे पकड पकड मला तहान लागली, दमले ना मी. पिल्लू रडतंय तिकडं, पिल्लूचे गाणे बंद झाले, लाईट गेलती थोड्या वेळ. सगळ्यांच्या म्हणजे आम्ही लहान होतो ना बरं का पिऊ, आम्ही हाय का हाव रे थांब, पडन पडन तो खाली पडन.
आई वर एक आहे ये वर हा माझ्याकडे गेलास
तर आम्ही लहान होतो ना, तर आमच्या तिथं बाहेर लाईट होता, तर तिथं पडदा खाली त्याला उचलून मी पाण्यामध्ये टाकते. आता पिऊला पिल्लूला टीव्ही ला बेटा. हे बघा इथं वरती कुठं गेला रे, हे इथं इथं हे भिंतीवर.
बॉर्डर.
कसं करावं त्याला, याला कसं पकडावं. पिल्लूचा आवाज येतोय मध्ये मध्ये, त्याच्यामुळं जास्त बोलणं पण कळणार नाही. आणि एकच राहिलाय तो आता रातभर हिंडतो काय काय नव्हतं, तो खाली आहे ना नाही. चला बघ आमच्या घरात कसे, आणि आणि सहसा तुमच्या पण तिकडे येऊ शकते ते अंधारामध्ये, अंधारात नाही येत ते, उजेडात येते ते. लाईट लागला आणि घर उघडं केलं तर तुम्ही पण जपून आणि लेकरांच्या काना गिनात जातील तर त्याच्यासाठी जपून.
तर मी त्याला व्हिडिओ लावतो दोन मिनिट.
आणि पिल्लू तिकडे रडतंय. चलो Take care.
बाय.